नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
निलेवाडीत आपत्ती व्यवस्थापनाची प्रात्यक्षिके. पूर परिस्थितीमध्ये पुराचा सर्वाधिक फटका बसणारे निलेवाडी तालुका हातकणंगले येथे आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत रबरी बोटीतून आपत्ती व्यवस्थापनाची प्रात्यक्षिके घेण्यात आली. यावेळी हातकणंगले तहसीलदार श्रीमती कल्पना ढवळे यांची प्रमुख उपस्थिती होती. निलेवाडी गाव हातकणंगले तालुक्यातील पूर परिस्थितीमध्ये बाधित होणारे गाव आहे. मागील पुराच्या काळात गावातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले होते. त्यामुळे आपत्ती व्यवस्थापनानंतर पूर्व नियोजन करून आपत्ती परिस्थितीमध्ये कोणतीही कमतरता राहणार नाही याची खबरदारी प्रशासनाकडून घेतली जात आहे. हवामान खात्याकडूनही यंदा चांगला पाऊस होणार असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे प्रशासनही आता ॲक्शन मोडमध्ये असल्याचे दिसत आहे. महापुराचा सर्वाधिक फटका हातकणंगले व शिरोळ तालुक्याला बसतो. त्यामुळे आतापासूनच सर्व बाजूने प्रशासन पूरसदृश्य परिस्थितीमध्ये येणाऱ्या अडचणींचा सामना करण्यास सज्ज झाले आहे. नागरिकांच्या निवाऱ्याची सोय, आरोग्य सेवा, पशुधनाची व्यवस्था या सर्व तयारीची माहिती घेतली जात आहे. यावेळी मंडल अधिकारी अमित लाड, तलाठी शैलेश कुईंगडे, सरपंच माणिक घाटगे, उपसरपंच शहाजी बोरगे, निलेवाडी सोसायटी चेअरमन सुभाष भापकर, ग्रामसेविका अनुपमा सिदनाळे तसेच जीवनज्योती रेस्क्यू टीमचे सुनील जाधव, हनुमान कुलकर्णी, यश गिडवाणी, अमित शेळके व आधार फाउंडेशनचे सूरज मुरगुंडे, तेजश्री सासुने, मृणाली साठे, सागर पाटील आदी उपस्थित होते.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा एम ट्वेंटी फोर न्यूज.